आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आज अबोना येथील अन्नपूर्णा लॉन्जमध्ये धनगर आदिवासी आरक्षणविरोधी विचारविनिमय बैठक मोठ्या संख्येने पार पडली या प्रसंगी व्यासपीठावर जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी बाजार समितीचे संचालक ज्ञानदेव पवार सोमनाथ गुजर पंढरीनाथ बागुल माजी पंचायत समिती सदस्य युवराज गांगुर्डे पंचायत समितीचे माजी सभापती मधुकर जाधव पवार आदिवासी टायगर संघटनेचे एम डी बागुल अभोड्याचे सरपंच सुनीता पवार आदिवासी शक्ती सेनेचे अध्यक्ष सुधाम भोहे पुंजाराम खांडवी मामन चव्हाण सुधाम भोहे पुंजाराम खांडवी उत्तमराव चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते या बैठकीत नुकतेच मुख्यमंत्र्यांनी धनगड व धनगर एकच असल्याचा जी आर लवकरच काढणार असं आश्वासन धनगर समाजाच्या उपोषणकर्त्यांना दिलंय त्यामुळे बैठकीत उपस्थित आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेला कडाडून विरोध केला, केला। प्रास्ताविकात आदिवासी सेवक डी एम गायकवाड म्हणाले की अनुसूचित जमातीच्या यादीत अनुक्रमांक छत्तीसवर वर उपजात धनगड दर्शवली आहे धानगड ही आदिवासी जमात असून तिचं इंग्रजीमध्ये स्पेलिंग धानगड असं होतं याचा चुकीचा अर्थ काढून महाराष्ट्रातील धनगर जातीचे लोक धानगडच्या धनगडचा र ऐवजी ड झाला असून आम्ही धनगर आदिवासी आहोत आम्हाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र द्या अशी मागणी गेल्या कित्येक वर्षापासून धनगर समाजाचे नेते उपोषण आंदोलनाच्या माध्यमातून करत आहेत अनेक वेळा त्यांची ही मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे असे असताना मुख्यमंत्री धनगर व धनगर एकच आहेत असा जी आर काढून धनगरांना आदिवासींचं आरक्षण देण्याचं आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरून विरोध करावा असं आवाहन गायकवाड यांनी केलंय या बैठकीत के आदिवासी बांधवांना संबोधित करताना आमदार नितीन पवार म्हणाले की मी स्वतः व महाराष्ट्रातील सर्व आदिवासी आमदार आदिवासी समाजाबरोबर आहोत धनगर आरक्षणाला आमचा विरोध नाही परंतु त्यांना शासनानं धनगरांना आदिवासी जमातीत आरक्षण देऊ नये यासाठी आम्ही महाराष्ट्रातील सर्व आदिवासी आमदार विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाड यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत एकत्र येणार असून धनगरांना आदिवासी समाजात समावेश करण्याच्या विरोधात पुढील रणनीती आखणार आहोत प्रसंगी आम्ही सर्व आदिवासी आमदार राजीनामा सुद्धा देऊ या बैठकीला ज्ञानदेव पवार आदिवासी शक्ती सेनेचे भोये भगवान खिल्लारी युवराज गांगुर्डे विलास भोये यांनी मनोगत व्यक्त केले ही बैठक के यशस्वी करण्यासाठी डी एम गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली राजू पवार सुरेश ढुमसे शांताराम बागुल सागर गायकवाड सागर चौधरी हरिभाऊ चव्हाण उत्तम चव्हाण रामदास पवार आदींनी परिश्रम घेतले आज अमना येथे कळवण तालुक्याची सर्व आदिवासी समाजाची मिटिंग होती त्या सर्व संघटनाही समाविष्ट झाल्या होत्या हे जे काही धनगरांचा समावेश करावा याबाबत मिटिंग होती आम्हाला त्यांना समावेश करावा असं काही आमचं म्हणणं नाही पण त्यांना आमच्यात न करता त्यांना स्वतंत्र देण्यात यावं ही आमची एक मागणी आहे आणि साहेब यांनी जे विधानसभेचे उपाध्यक्ष यांनी सोमवारी मिटिंग बोलवली सर्व आमदार चारी खासदार चे आना चे। चे या मीटिंगला राहतील तसंच संघटनेचे प्रतिनिधी पण तिथं राहणार आहेत आणि त्या मिटिंगमध्ये पुढील दिशा ठरवण्यात आपण काय करायचं पण निश्चितच समाज एकदम नाराज आहे ह्या काही जो काही निर्णय या सरकारने जो घेतला आहे त्याचा आम्ही निश्चितच परवा आम्ही अजितदादाला मी डॉक्टर लांबटे आणि दौलत दरोडा भेटलो अजितदाना आम्ही निवेदन दिलं आहे ही मान्य मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलणार आहे याबाबत आज कळंग तालुक्यातील आबोना येथे आमदार नितीनभाऊ पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत धनगर आदिवासी आरक्षणाविरुद्ध आज बैठक पार पडली त्या बैठकीत जो धनगर समाज आहे महाराष्ट्रातला तो गेल्या सत्तर वर्षापासून आम्हीच सुद्धा आदिवासी आहोत की यादीतील छत्तीश्वर जे धांगड आहे तेच आम्ही धनगड असून चा ड झालेला आहे म्हणून आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण द्यावून गेल्या पाच पन्नास वर्षापासून लढाई करत आहेत आजपर्यंत सर्व निकाल हे आदिवासीच्या बाजून लागले असून बंगर हे आदिवासी नाही असं सर्वोच्च न्यायालयाने आणि उच्च न्यायालयसुद्धा फेटाळलं आहे असे असताना पंढरपूर येथे जे उपोषण चालू आहे त्या त्यांना आश्वासन देताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की लवकरच आम्ही धनगर व धनगर एकच आहे तसं तयार काढू आणि तुम्हाला न्याय देऊ ही मागणी आमच्या महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांना मान्य नाही असून धनगर हे आदिवासी नव्हते व नाही याबाबतीत आज प्रवन येथील बैठकीत आपल्या आगोणीतील बैठकीत असं ठरलं की सर्व आदिवासी बांधवांनी या दिवसात दिशा ठरवायची आणि मोठं जीनादोन उभारायचं असं या ठिकाणी ठरलं तसेच आपल्या तालुक्यातील आमदार नितीनबा पवार यांनी सुद्धा दोन दिवसापूर्वी अजितदादा पवार यांना एक पत्र दिलेलं आहे तसेच सोमवारी आपल्या राज्यातील आदिवासी आमदार पंचवीस आमदार हे झिरो यांच्या अध्यक्षतेखाली सर्व एकत्र या धनगर आरक्षणाविरोधात पुढील दिशा ठरवणार आहे धन्यवाद पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर